पाकिस्तानमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या अनेक घटना आणि बातम्या समोर येत असतात आणि आता यावर पाकिस्तानच्या एका माजी हिंदू क्रिकेटरने प्रकाश टाकला असून यासंबंधी भाष्य केलं आहे, ज्यात पाकिस्तानमध्ये हिंदूंसोबत कसा व्यवहार केला जातो, त्यांना कशी वागणूक दिली जाते याबद्दल त्याने सांगितलं आहे. ज्यात हिंदूंना मिळणारा दुय्यम दर्जा, धर्मांतराचा दबाव आणि शाहिद आफ्रिदी, Shoaib Akhtar यांच्याकडून मिळणारी वागणूक याबद्दल त्यांनी बोलले आहे. त्यामुळे ते काय म्हणाले आहेत, त्यांनी कोणते खुलासे केलेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. चॅम्पियन्स ट्रॉफीतील अपयश आणि आर्थिक घसरण यामुळे Pakistan क्रिकेट बोर्डाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशातच पाकिस्तानचे माजी क्रिकेटपटू दानिश कनेरिया यांनी Pakistan क्रिकेट बोर्डात होणाऱ्या भेदभावामुळे माझे करिअर संपले असे वक्तव्य केले आहे. पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांच्या स्थितीच्या मुद्द्यावर अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी मध्ये एक बैठक झाली. या बैठकीला पाकिस्तानचे माजी आणि शेवटचे हिंदू क्रिकेटर दानिश कनेरिया ही उपस्थित होते. पाकिस्तानमध्ये धर्माच्या आधारे भेदभाव केल्यामुळे आपली कारकीर्द उद्ध्वस्त झाल्याचा दावा यांनी यावेळी केला आहे. दानिश कनेरिया यांनी पाकिस्तानसाठी एकूण एकसष्ट कसोटी cricket सामने खेळले आहेत. अनिल दलपत यांच्यानंतर Pakistan राष्ट्रीय cricket संघाचे प्रतिनिधित्व करणारे ते दुसरे हिंदू क्रिकेटपटू होते. Pakistan cricket संघात सर्वाधिक विकेट घेणारे फिरकीपटू म्हणून ते तेव्हा ओळखले जायचे. मात्र हळूहळू ते cricket विश्वापासून लांब झाले, ज्याचं कारण आता त्यांनी या बैठकीत सांगितलं आहे. आज आम्ही सर्वजण येथे जमलो आहोत आणि पाकिस्तानमध्ये आमच्याशी कसे वागले गेले याचे अनुभव शेअर केले आहेत. आम्हाला खूप भेदभावाचा सामना करावा लागला आणि आज आम्ही त्या विरोधात आवाज उठवला आहे. पाकिस्तानमध्ये मलाही भेदभावाचा सामना करावा लागला आहे आणि त्यामुळे माझे cricket करिअर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. मला पाकिस्तानात ज्या प्रकारची आदर आणि समान वागणूक मिळण्याची अपेक्षा होती ती मला पूर्णपणे मिळाली नाही. पाकिस्तानात मला ज्या भेदभावाचा सामना करावा लागला त्याच भेदभावामुळे मी आज अमेरिकेत आहे. आम्ही जागरूकता वाढवण्याबद्दल बोललो आहोत आणि पाकिस्तानमध्ये आम्हाला काय त्रास सहन करावा लागला याबद्दल आम्ही अमेरिकेला सांगू शकतो, जेणेकरून कारवाई करता येईल, असं म्हणत अमेरिकेतील वॉशिंग्टन डीसी येथे बोलताना दानिश कनेरिया यांनी पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांना भेडसावणाऱ्या आव्हानांबद्दल भाष्य केलं आहे. शाहिद आफ्रिदी धर्म बदलण्यासाठी वारंवार दबाव आणत होता. मी माझ्या कारकिर्दीत चांगली कामगिरी करत होतो आणि काउंटी क्रिकेटही खेळत होतो. या काळात इन्झमाम उल हकने मला खूप साथ दिली आणि तो एकमेव कर्णधार असा होता ज्याने माझ्याशी चांगली वागणूक दिली. पण दुसरीकडे Shoaib Akhtar, शाहिद आफ्रिदी आणि इतर अनेक पाकिस्तानी खेळाडू होते ज्यांनी मला नेहमीच त्रास दिला. तो माझ्यासोबत जेवतही नव्हता. त्याचवेळी शाहिद आफ्रिदी हा मुख्य व्यक्ती होता जो मला वारंवार माझा धर्म बदलण्यास सांगत होता, पण इन्झमाम उल हक माझ्याशी असे कधीच बोलला नाही, असं म्हणत दानिश कनेरिया यांनी धर्मांतरासाठी आणल्या जाणाऱ्या दबावाबद्दल सांगितलं आहे. कनेरिया यांनी केलेल्या या खुलासांबद्दल सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.